अगो बाई, इनबाईचा फोन आलाय. कशाला केला असेल काय माहित. हां हॅलो, हां बोला की इनबाई. हां हॅलो, तनयाची आई बोलते म्हणलं, ओळखलं का? <laughs> काय काहीतरीच बोलता बाई तुम्ही इनबाई, आता तुम्हाला ओळखणार नाही बाई. ओळखले की ओळखले आहे की. ते बाळू हे तिकडे जेवण करतात आहे. का हो, काय कसं काय लय दिवसांनी फोन केला? ते कसं आहे, मी करणार होते तुम्हाला, पण आता मला काय लय फोन लावा येतोय का हो? आता बाळूला लावून दे, तनयाला लावून दे म्हणलं तर कसलं ते त्यांच्या त्यांच्याच ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळं. हा बोला की बोला येईन बाई, का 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 हो, बोला की. होय. नाही कसं आहे माहिती आहे का, मी फोन करत होती तनयाला ही फोन करत होती, पण मला सांगितलं नाही ना जे काय खरं आहे ते. पण मला तुमच्याकडून अपेक्षा होती, म्हणलं काय जे काय आहे ते खरं सांगसाल म्हणून. हा काय म्हणजे काय, कुठे गेली माझी पोरगी, कुठे आहे? हं? द्या बरं जरा तनायला बोलायचे. हा जावई बापूला पण बोलायचंय, तनायला बोलायचंय. देता का जरा फोन? द्या ना जरा माझ्या पोरीला. काय झालं, फोन लागा नाही ना? हं? हा तनया तनया आंघोळ करायला गेली, आंघोळ करायला गेली वा इन बाई, तनया आंघोळ करायला गेली आणि बाळू रानात गेलाय. हा सांगते ना, ते आले का नाही त्यांना फोन करायला सांगते मी. हो हो हो, चालेल चालेल. आणि ठेव का मग? हो ठेवते, सांगते आले की सांगते मी. हो हो. अहो इन बाई, किती खोटं बोलताय तुम्ही, अजून किती खोटं बोलणार आहे? हा मला चांगलंच माहीत आहे, तनया आणि जावाय बापू तुमच्यापाशी राहतच नाही, ते वेगळं राहतात. इथून जी निघाली ना ती तिकडे आलीच नाहीये माझी पोरगी, भाड्याने राहते, भाडं देते तिथं. आणि तुम्ही मला ही एवढी मोठी गोष्ट लपवली. अहो मान्य करते व मान्य करते, माझी पोरगी आहे ना, तिला नाही एवढं ज्ञान एवढं गिन्यान नाही आहे, म्हणून तिने मला सांगितलं नसेल. माहिती आहे, आता तिला असं वाटलं असेल आई बापाला सांगावं कुठं टेन्शन नको म्हणून, पण तुम्हाला कळलं नाही का? अहो माझी पोरगी तुम्हाला माहिती आहे ना, गरोदर आहे व ती गरोदर. हा आणि तुम्ही कुशाला तिला तिकडे ठेवलंय आणि रडते माझी पोरगी. कुठे गेलं ते तुमचं पोरगं लाडकं म्हणणार, कुठे गेलं? माझ्या पोरीला अशा अवस्थेत मधून माझ्या पोरीला असं टाकून सनी कुठे गेलंय? तिला कमी जास्त झालं तर काय? माझ्या पोरीचा फोन आला होता, सगळं पोरीने सांगितलंय, पोरगी रिक्षा करून इकडे यायला निघाली. हा अहो तुम्हाला लाज सोडलं का? मी मला सांगा, एवढी माझी सोन्यासारखी हिऱ्यासारखी पोरगी तुमच्या पोराच्या गळ्यात मी दिलीची दिली. हा आणि सगळं तुम्ही एवढं सगळं गैरफायदा, एखाद्याचा गैरफायदा घ्यायचा आता किती घ्यायचा, ही तुमच्याकडून शिकायला पाहिजे. अहो अगो बाय, कळायला वाटतं हिला. हे बघा हे बघा इन बाई, माझी यात काय सुद्धा चुकी नाहीये. हा अहो तुमच्याच पोरीने हे केलंय सगळं, माझ्या पोराची सुद्धा चुकी नाहीये. माझं पोरगं म्हणलं होतं आईकडे जायचं, आईकडे. हे बघा हे बघा इन बाई, ऐका तुम्ही, आम्ही हे बघा मी बाळू तिकडे तुमच्या इकडे येतो. हा तिकडे येतो, जी काय सविस्तर आहे ना सविस्तर हो का, फोनवर काय एवढं सांगता येणार नाहीये. हा मी हो का, मी माझं पोरगं येतो तिकडं. नक्की कुणाची चुकी आहे, माझ्या पोराची चुकी आहे का तुमच्या पोरीची चुकी आहे, कुणाची चुकी आहे तुम्हाला सांगू ना आम्ही आम्ही हो का भेटल्यावर सांगू. तुम्ही तुम्ही शांत व्हा जरा. कशाला कशाला यायचं तिकडं? हा नाही नाही, हे बघा तुम्ही ना काय सगळं काय सांगायची काय गरज नाही. माझी पोरगी आता आहे ना रिक्षाने तिथं बसली, रिक्षाने बसली, इकडे येते, रडत होती. हा तिच्या पोटामध्ये अहो तुमचं लेकराचं काय, अहो तुम्हाला काळजीच नाही. मी तर म्हणते ती तुमची जी पहिली सून गेली का नाही शालन निघून, ही तुम्ही अशी माणसं आहे तर गरीब गरीब वाटतात तुम्ही अक्षरशः, पण आतून एवढी खडूस आहे का नाही, तुम्हाला कुणाची काळजीच नाहीये. हा हा आणि तुमच्या पोराला सांगा माझ्या पोरीला आता भेटायची काही गरज नाही. अशा अवस्थेमध्ये जर माझ्या पोरीला रडवतोय आणि सोडून गेलाय ना तर त्याला म्हणा तसंच सोडून जा. माझ्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय का नाही? अहो किती किती अजून किती पोरींचं आयुष्य उद्ध्वस्त करणार तुमच्या पोराला, सांगा जरा तुमच्या भाषेमध्ये. हा पहिलं उद्ध्वस्त केलं त्या शालिनीचं, आता केलं माझ्या पोरीचं, अजून कोणासोबत लग्न करणार आहे, किती लपडी करणार आहे आणि किती पोरींचं आयुष्य बरबाद करणार आहे म्हणावं. हा हो तसं नाही इन बाय, हे बघा तुमचा तुमचा गैरसमज झाला आहे व. हा तसं नाही आहे बाळून, हो का तुमच्या तुमच्या पोरीचं चुकलं बघा, तनया का नाही, तनयाला चुकीचं वागली, तिला माझ्यापाशी राहायचं नव्हतं बघा. हा हिथं ती नाटक करत होती, म्हणत होती की नाही हिथं राहू बाळूजी हिथं राहू अशी म्हणत होती, पण काय झालं तुमच्या इकडे ती गेली होती का नाही, तर तुमच्या इकडे आल्यानंतर का नाही ती इकडे आलीच नाहीये आणि माझ्या बाळूला लय खोटं बोलायला लागली. माझ्या बाळूसोबत सुद्धा ती अक्षरशः हो. हा बघा मी फोन केला होता, म्हणलं मला किती चिंता की मला माहिती आहे की म्हणलं माझी सून गरोदर हाय, ती एकटी हाय, बाळूला बघा बाळू इकडे आला, मी त्याला तिकडे जा म्हणत होते, पण त्या दोघांची भांडणं झाली म्हणून तर नाही तुम्हाला सांगितलं असेल, तुम्हाला सविस्तर सांगते ना मी. अगो बाय बाय बाई, आता माझी पोरगी चुकली का? वा रे वा, चांगले तुम्ही, लयच माणसं चांगले दिसताय तो. हा अहो कमीत कमी तुम्ही ना जनाची नाही जरा मनाची लाज असू दे ना तुम्हाला, कसं कळत नाही एवढं. आता माझ्या पोरीवर तुम्ही आरोप करणार आहे का की माझी पोरगी चुकली म्हणून? हा अहो किती जर केली तर माझी पोरगी कितीतरी वयाने लहानच आहे ना, तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. तुम्ही तर म्हातारी झाली, तुमची केस पिकली किंवा आता पांढरी झाली की सगळी, तुम्हाला अक्कल नको का काय? आणि तुम्ही माझ्या एवढीच्या पोरीवर आरोप करताय म्हणल्यानंतर हा आता तुमच्या पोरासोबत लग्न केलं, तुमच्या पोराला अक्षरशः मेहरबानी माना की अक्षरशः माझ्या पोरीने कुठल्या आंधळ निकतच्या डोळ्यावर पट्टी होती आणि त्याच्यासोबत अक्षरशः लग्न केलंय. मी म्हणत होते कार्टीला लग्न करू नको करू नको, ऐकलं नाही, आता आलं रडायचं दिवस. हा आई बापाला दुखून सनी पळून जाऊन लग्न केलं, झालं का सक्सेस झालं का म्हणाव? हा हे बघा इकडे यायची काय गरज नाही, तुमच्या पोराला सांगा, त्याला म्हणाव इकडे येऊ नको, तुझ्या बायकोला इसर म्हणाव. हा आणि ना डिवोर्स पेपरची सगळी सोडचिठ्ठीची पेपर बिपर सगळी पाठवती, माझ्या पोरीला रडवलंय आणि लय त्रास दिलाय, आता इथनं पुढे मी सहन करत नसती, लय झाली तुमची नाटकं. अगो बाई, अहो इन बाई असं काय निर्णय घेताय थडकीफट? हा अहो तुम्हाला तुम्ही दोन्ही बाजू ऐका ना. हा मी म्हणत नाही तनया चुकती, मी म्हणत नाही वा चुकती म्हणून सनी, माझं पोरगं पण चुकतं की, मी कुठं म्हणते माझं पोरगं नाही चुकत म्हणून, पण तुम्ही काय म्हणताय सोडचिठ्ठीचं पाठवते चिठ्ठी आणि काय बोलताय काय तुम्ही? अहो इन बाई थोडंसं समजून घ्या जरा, आम्ही तिथं येतो ना बाळू आणि मी तिथं येतोय, ऐका तुम्ही, वाटलंच मी तुमच्या हातापाया पडते, माफी मागते, पण कुणाची चुकी कुणाचं नाही हे तरी तुम्ही ऐकून घ्या जरा. तुम्ही असं थडकीफड कसा निर्णय घेताय? अहो दोघांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, असं नका करू. अहो हे बघा तुम्हाला चांगली बजावून सांगते बरं का मी, इकडे यायची काही गरज नाहीये. आतापर्यंत आम्हाला सगळ्यांना त्रास दिला, तुमच्यामुळे लय त्रास झालाय, त्याच्यामुळे इथनं पुढे तुम्ही इकडे येऊ नका आणि मी जे सांगते ते सांगा. आणि हा तुमच्या पोराला तर इकडे येऊच नको म्हणावं, नाहीतर मी लय मोठा अपमान करेल, लय मोठा अपमान करेल, लक्षात असू द्या. माझ्या विरोधात जाऊन लग्न केलंय ते केलंय तर म्हणलं ठीक आहे, सगळं मी मान्य केलं, जाऊ द्या म्हणलं, पुरीच्या सुखाकडे बघावं आणि सगळं मान्य करावा. पण अहो ती पोरगी गरोदर आहे, तुम्हाला वंश देते अक्षरशः, तुम्ही तिची काळजी घेण्याऐवजी तुम्ही तिला कुशाला अक्षरशः कचऱ्यात मिसळलंय. अहो लाजा पाहिजे ना लाजा तुम्हाला. फोन ठेवा, अजिबात फोन बिन करू नका आणि इकडे यायची तर अजिबात हिंमत करायची नाहीये. बाय हॅलो हॅलो, ऐका की in bye, in bye, hello hello.
आता का बाया कसला कार आहे हा? झालं का काय काय होईल आता ह्याच्यावर? तमाशाच व्हायचं काम आहे का नाही? ए बाळू, बाळू बाहेर या, बाळू ये ये बाहेर ये लवकर, ये लवकर बाळू.
आई काय झालं? आई काय काय झालं तुला? काय काय एवढं मोठं का आवाज देते?
बाळू हे बघ, तुझा संसार आहे ना लय धोक्यात आहे. तुला किती वेळा सांगितलं होतं त्या तनयाकडे जा, तनयाकडे जा. हा केलात का त्या तनयाला फोन? हा अरे ती तुला माहित आहे का काय झालंय ती?
अगं आई आता जेवण करत होतो मी, तनयाला फोन लावतच होतो, तिचा फोन बंद येतोय. काय झालं?
अरे बाळू फोन बंद करून ठेवलाय, रिक्षा घेऊन सण गेली ती तिच्या आईच्या इकडं. हा तुला किती वेळा सांगितलं जा म्हणून सण, आता तिच्या आईला कळाले. ती आई मला किती काय बाय काय बाय बोलली माहितीये का? मी म्हणलं थांबा हो, तुमचा गैरसमज झालाय म्हणलं थांबा. ती ती कुठलं चालत चालली माहितीये का तुला? ती म्हणते की सोडचिठ्ठीच पाहिजे म्हणते माझ्या पुरीला. आता कसला कार आहे, मी नाही का नसलेला उद्योग बाळू. आता सगळ्या जगामध्ये अक्षर बावकीमध्ये किती तमाशा आहे. हा तुझ्या तुला सगळे नावं ठेवते म्हणते बघा ते शालिनी आधी शालिनीला म्हणत होती शालिनी चांगली नाही चांगली नाही, तुला किती नवजत होती, बाळूला चांगली बायको भेटली चांगली. तुला किती वेळा सांगितलं त्या पुरीला जरा समजून घे, काय बोलली तर नको लय भांडू. हा आता बघितलं का ती बाई काय म्हणायला लागली, ती तनायची आई म्हणणारी सोड चिठ्ठी पाहिजे म्हणते.
काय काय सांगते आई? तो नाही आपण बघितलं नाही, ठीक आहे ना मग आई तू कशाला टेन्शन घेते? हा मला पण बघू दे तनया. हे बघ तनया माझ्याशिवाय राहू शकत नाही माहिती आहे. हा ती माझ्यावर प्रेम करते आणि तसं आई माझी काही चुकी नाही आहे, त्यांच्या पुरीची चुकी आहे. हे बघ तू टेन्शन घेऊ नको. त्यांना बाय ती म्हणतात ना सोडचिट्टी सोडचिट्टी, पण हे बघ ती तिची फक्त आई बोलती. बापाला माहित आहे का अजून? बापाला जर हे कळालं ना की चुकी कोणाची म्हणून सनी, मग ती बाप बरोबर कळल. तू नको एवढं एवढं लोड घेऊ नको.
बाळू मला तर आहे ना अक्षरशः मी तर म्हणते का नाही, मला ना हे असलं दिवस बघण्याऐवजी का नाही मला देवाने कसं नेलं नाही आधी काय माहित. हा अरे तुझा बाप गेला बरं आहे, त्याला तर हे सगळं अक्षरशः नाही माहित नाही, मला सुद्धा नेलं असतं तर बरं झालं असतं. अरे बाळू तुला कळतंय का नाही? हा मी माझ्या डोळ्याने म्हणते माझ्या पोराचं किती चांगलं झालं, संसार किती चांगला आहे, पण अक्षरशः ही अरे मी म्हणजे मी तुला सांगत होती की कालपासून म्हणत होते अरे जाता नाही याकडे जाता नाही, त्या पोरीने सांगितलं ते आईला, आणि ती आई म्हणणार माहित आहे ना कसली कायदाशीन हाय ती. हा अरे अक्षरशः सगळीकडे तमाशा करेल ही. हा आणि तिने जर मनावर घेतलं का नाही ती लय कारस्थान करेल ना बाबा, परत मला ते नकोय पोलीस नकोय ते परत तुला आतमध्ये हाना मारी वैताग आलाय मला त्या सगळ्याचा.
आई आई तू टेन्शन घेऊ नको आई. हे बघ थिर राहा थिर राहा. हा हे बघ मी मी मान्य करतो, हे बघ मी थोडं चुकलं असेल, पण जास्त कोण चुकी तुला माहित आहे ना. हा तू एवढी फोन करत होती तर नाही माझ्यासोबत खोटं बोलली आणि ती जॉबला जाते तर मला सगळं ऐकवलं, मी सगळं सांगतोय तिथं. तू टेन्शन घेऊ नको. हा हे बघ मी मी आता जेवण बिवण झाले माझं, आपण एक काम करू, मी तिच्या बापाला फोन करतो, तनयाच्या बापाला फोन करतो आणि सगळं सांगतो. तू टेन्शन घेऊ नको.
अरे बाळू कसलं टेन्शन घेऊ नको काय, मला तर अक्षरशः ना मला असं वाटतंय माझ्यामुळे तर नाही खरं झालं बाळू. हा त्या तनयाला काय बाय काय बाय बोलले, माझ्यामुळे तू घर सोडून गेला गेला घर सोडून जे गेला त्या अक्षरशः तिकडेच भाड्याने राहिला आणि हे सगळं सगळं माझ्यामुळे झालं असं वाटायला लागलंय. बाळू तुला हात जोडते मी, त्या तनयाच्या सुद्धा पाय धरती पाया पडती बाय म्हणते, पण हे असं काय करू नको.
आई असं काही होणार नाही, सांगितलं ना तुला, सगळं व्यवस्थित होईल. आणि संसार म्हणलं ना तर थोडीफार भांडणं होत्यात, सासूनाची होत्यात, नवरा बायकोची होत्यात, एवढं कसलं टेन्शन घेते? ते आईच्या काय हातात नाही, तर याला सांगतो समजून.